आपण पाहत आहात Press Media News.
अवैध अंमली पदार्थ साठा, विक्री तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस पथक तयार केलं होतं. या पोलीस पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना खबऱ्यामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की करवीर तालुक्यातील शेळकेवाडी ते वाशी जाणाऱ्या रोडवरील विटलाई परिसरातील उसाच्या शेतात एकानं गांजाची काही झाडं लावलेली आहेत. पथकानं त्या ठिकाणी छापा टाकून ऊस शेती मालक जयदीप यशवंत शेळके, वयवर्ष 42, राहणार शेळकेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेतले. त्याच्या ऊसाच्या शेतामध्ये गांजाची झाडं मिळून आली. त्यात 15 किलो वजनाचा ओला गांजा व इतर साहित्य असा एकूण 1,50,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शेतीमालक जयदीप यशवंत शेळके यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास करवीर पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार वैभव पाटील, अरविंद पाटील, अशोक पोवार, राजू एडगे, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, अमोल कोळेकर, यशवंत कुंभार यांनी केली आहे.